हॅलो, बोला का.
हा, ते आपले जे रेकॉर्डचे रजिस्टर आहेत ना 77 पासूनचे, मी सगळे बघितलेले, फोटो काढलेले, मला ते परत एकदा सगळे बघून परत घ्यायचेत फोटो काढून.
हा हा, घ्या की, काय अडचण नाही.
आणि तुम्ही काय म्हणला तर व्हिडिओ कॉलवर ती जागा कुणाचीच नाही. मग तुम्ही मला नक्कलवर कसं काय लिहून दिलंय भावकी रस्ता आहे झगडे मगर म्हणून?
हा की मग मग सध्याची ती कुणाचीच नाही ना. मालकी हक्क
कुणाचीच नाही, मग तुम्ही भावकी रस्ता कसं काय लिहून दिला?
म्हणजे त्याच्यावर मालक कोण आहे? मालक कोण कोणाचीच नाही.
मग मालक नाही तर मग तुम्ही बापू मगर आणि झगडे ही भावकी रस्ता आहे असं कसं काय लिहून दिलं?
हा हा
आणि माझ्या नक्कलवर काय लिहिलेलं आहे बघितलंय का तुम्ही मागं?
हा, काय?
बघा की मग तुम्ही ग्रामसेवक इतके आहो तुम्ही. हा हो का साहेब, मी तुम्हाला अजून बी पाया पडून सांगते, मला अजून पुढे जायला लावू नका.
अहो म्हणजे ती जी बोर्ड आहे का?
तुम्ही नीट रेकॉर्ड बघा. रेकॉर्ड प्रमाणे जर माझी निघत असेल तरच मला द्या. मी सगळा अभ्यास केलाय रेकॉर्डचा.
अहो तुमच्या आता आमचं काहीच मत नाही ना सध्या स्थिती, पण सध्याची ते.
हो का, या गावच्या राजकारणात गोरगरिबाची मुंडकी मुरगळण्यात तुम्ही सहभागी होऊ नका.
अहो तुम्ही अजून मी तुम्हाला कळच नाही मी काय म्हणलं, माझं मानण्याचा अर्थ काय आहे?
हा,
तुमची जर जागा असली का, तुमची जागा असली का, शिवसाहेब आदेशच देत आहे तुमच्या नावाने करा म्हणून.
आहेच माझी. हा
माझं काय आहे?
हा हा हा
ही तर का नाहीच तुम्हाला काय म्हणतो ते तुमचं जी मागचं रेकॉर्ड आहे शिवसाहेबाला पटलं का?
हा. हम्म
तुमच्या नावाने करा आदेश देत आहे, सदर जागा 7/33 ह्यांच्या नावाने करण्यात यावी असा आदेश.
हम्म. मला एक सांगा, हे बीडीओ साहेब कधीपासून आलेले आहेत? आता नवीन आलेत ना हे?
हे आता 15-20 दिवस झालं.
हा, मग 15-20 दिवसात ह्यांना काय माहिती ती जागा कुणाची?
हा,
माझ्या बापदादाची का आम्ही विकत घेतलेली का माझी का शेजाऱ्याची का कुणाचीच नाही?
त्यांना काय माहिती. मग शिवसाहेब काय करते?
हा, मग तिथं सीओ साहेबांसमोर काय म्हणले ती, साहेब ही मोकळा पेस कुणाचाच नाही.
हा.
मग मी त्यांना म्हणलं, तुम्ही ड्युटीला आलेले किती दिवस झालेत साहेब?
हम्म,
म्हणलं महिना सुद्धा झालं नाही तुम्ही बीडीओ म्हणून आलेले.
हम्म. त्यांना
तुमच्याकडे आले मी आपलं सीओ साहेबांकडं. सीओ साहेबांवर माझा पूर्ण विश्वास आहे.
हा हा
त्यांनी जर नाही ना मला न्याय दिला, संभाजीनगरला जाईल.
हा, कोण आहे ते?
आणि मग ही ग्रामपंचायतचे रेकॉर्ड कशाच्या हिशोबाने आहेत 77 पासूनचे?
हा, मग इथं मग ते झगडेने काढलं का ती खरेदी खत?
आ?
तुम्ही बघितलं बघा, तुम्ही फोटो काढून घेतलाय.
हा हा. मला झगडेचं सांगायचं नाही.
ते
झगडेचा जागेचा वाद आहे का?
हाय काय आता?
प्रश्न माझ्या जागेचा आहे, मला दुसऱ्यांचे नावं घ्यायचे नाही.
आता तुम्हीच मानता का नाही त्याची 13 बाय 27 आहे.
नाही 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 नाही, माझी जागा मला कमी दिली तुम्ही, मला माझ्या जागेचं बोला. ती झगड्याची जागा कुठे गेली, शेजाऱ्याची कुठे गेली, ग्रामपंचायतने काढून द्यायचं काम आहे. बरोबर आहे का नाही? हे काम तुमचं आहे, मला दुसऱ्याचे नावं सांगू नका.
आता मी मग आता तुमचं तिकडनं खरेदी तिक खरेदी खत.
विषय माझ्या जाग्याचा आहे. माझी जागा रेकॉर्डला कमी केली तुम्ही. ही एल जी नक्षा बनवून दिलाय मला, ही कशाच्या आधारे दिलाय तुम्ही?
हम्म.
चतुर्सीमा कशाच्या आधारे ठरवली?
तुमचं खरेदी खत तिकडनं तुमचं आलं का?
ही मुद्दा आहे हो. कुठनं तिकडनं?
त्याच्यानुसार रजिस्टर ऑफिस मधनं मग तुम्हाला जागा तिकडनं त्या खरेदी खतवर जास्त असलं तरच वाढवून भेटल. ते तुम्ही समजून घ्याय नाही.
हम्म. खरेदी खत मग ही ग्रामपंचायतचं रेकॉर्ड कशाच्या हिशोबाने?
मग आता 1977 ला मी होतो का, 93 ला मी होतो का, हे तुम्ही समजूनच घ्याय नाही.
हा, मग हा झाला मुद्दा. तुम्ही आता आलात ना, मग तुम्ही कशाच्या आधारे बोललात मगाशी की ही जागा कुणाचीच नाही?
हा हा. मग रजिस्टरला
तुमच्याकडे पुरावा आहे का तसा काही?
तर कुणाचीच.